समानो ब्रह्मणे नमो नमः निवेदयामि. सगळ्यांनी अक्षता वाटा, देवाचं लग्न लावायचं आपल्याला.
सुरुवात कशी कशी झाली? NASHIK जिल्ह्यातून येवला आमचं गाव आहे. येवल्यामध्ये भरपूर मंडळांनी आपलं देखावे सादर केले. तर आम्ही आमचं ओंकार धर्मरक्षक ग्रुप आहे, तर पंढरपूर हे देखावा आम्ही सादर केला आहे. तरी तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला आणि अजून पण गणेश
रामकृष्ण हरी. आम्ही ओंकार धर्मरक्षक फ्रेंड सर्कल यांनी आपल्या Maharashtra चे आराध्य दैवत श्री क्षेत्र पंढरपूर यांचे प्रति पंढरपूर सादर करण्याचा जो प्रयत्न केला आहे, यामध्ये आम्ही चंद्रभागा असेल, नामदेव पायरी, पुंडलिक महाराज, कान्होपात्रा, त्यानंतर श्री विठ्ठलाचे दर्शन, रुक्मिणीचे दर्शन, हे सर्व दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी इथे घडणार आहे. आम्ही यामध्ये जो प्रति पंढरपूर साकार करण्याचा प्रयत्न केला आहे, यासाठी सर्व गणेश भक्तांनी इथे येऊन आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद द्यावा ही नम्र विनंती.